मूले तत्र स्थितो ब्रह्मा मध्ये मातृगणा स्मृताः. कुक्षौ तु सागरा सर्वे सप्तद्वीपा वसुंधरा. ऋग्वेदो यजुर्वेद सामवेदो हेतर्वणाः. अन्येषु सहिता सर्वे कलशं तु समाश्रिताः. यत्र गायत्री सावित्री शांती पुष्टिकरी तथा. आयातो देवता पूजार्थं दुरितक्षयकारकः. वरुण देवताभ्यो नमः. गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलेऽस्मिन् सन्निधिं कुरु. आयातो देवता पूजार्थं दुरितक्षयकारकः.
सुपारी घ्यायची, बर्डी सुपारी.
काश्यपे महति चिन्तमोरि सर्व पापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरं. दधिशृङ्गतुषाराभं शिरोदार्णवस्तम्भं नमामि शशिनं सोमं शम्भोर्मुकुटभूषणं. धरणिगर्भसम्भूत विद्युत्कान्तिसमप्रभं कुमारं शक्तिहस्तकं मङ्गलं प्रणमाम्यहम्. देवानां च ऋषीणां च गुरुं काञ्चन सन्निभं बुद्धिभूतं त्रिलोकेशं तन्नमामि बृहस्पतिं. भीमकुन्दमन्नालाभं दैत्यानां परमगुरुं सर्वशास्त्रप्रवक्तारं तं भार्गवं प्रणमाम्यहम्. नीलाञ्जन समाभासं रविपुत्रयमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तन्नमामि शनैश्चरम्.
पंचपाळ मागून घ्या ना.
पंचपाळाची कोण छोरी? दुसरं काय लावायचं रे?
बरं, हळदी आहे का? हळद आणा थोडी, हळदी आणा थोडी.
छोरी किती लांब?
हम्म.
हरि ओम तत्सत्. हळदी कुंकुम हरिद्रा कुंकुम समर्पयामि. गोपाल कृष्ण देवता प्रियताम. महाविष्णू देवता प्रियताम. कुंकू लावायचं. पुष्पं समर्पयामि. माल्यादीनि सुगंधिनी मालत्यादिव प्रभो मया ऋतानि पूजार्थं गोपाल कृष्ण देवता प्रियताम.
हार कुठे आहे? माऊलीला गंध लावा.
अलंकापुरी रम्य सिंहासनस्थं पदांभुज तेजस्फुरित प्रदेशं विधीन्द्रादि देवैः सदा स्तूयमानं समाधिस्थ मूर्तिं भजे ज्ञानदेवम्.
थोडं बांधाव, गाठ बांधावर थोडी व्यवस्थित बसतंय.
नाट मारा हा दोन.
घाला.
तिकडे घ्यायला तुम्हाला.
हा, तिकडे घालायचं, तिकडे घालायचं. वरी गाठ बांधा म्हणजे व्यवस्थित बसतंय.
दोन कोपरा.
हे फुलं अडकायचं असं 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 फुलं अडकाय, असं फुलं अडका असं. हा, बसतंय. इकडे अडका याच्यावर. हा, कलशाला एक घाला. याला एक घाला कलशाला. माळ घ्या, माळ घ्या.
कलशस्य मुखे विष्णुकण्ठे रुद्र समाश्रितः. मूले तत्र स्थितो ब्रह्मा मध्ये मातृगणा स्मृतः. कुक्षौ तु सागरा सर्वे सप्तद्वीपा वसुंधरा. ऋग्वेदो यजुर्वेद सामवेदो हेतर्वणाः. अंगेश सहिता सर्वे कलशं तु समाश्रिताः. यत्र गायत्री सावित्री शांती पुष्टी करी तथा.
डबल काय, डबल असे डबल करून.
यत्र गायत्री सावित्री शांती पुष्टी करी तथा. आयातो देवता पूजार्थं दुरितक्षय कालकः. वरुण देवता भ्यो नमः.
अक्षता
सर्वोपचारार्थे अक्षतां समर्पयामि.
चौकडे फेका, तिकडे फेका. आता साखरेचा नैवेद्य ठेवा. साखर आहे का? इथे ठेवा, इथे ठेवा आणि पाणी फिरवा.
ओम प्राणाय स्वाहा, पानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा. ओम ब्रह्मणे नमः.
तिकडे प्रसाद ठेवा. साखर, हा साखरेचा प्रसाद ठेवा. पाणी फिरवा.
ओम प्राणाय स्वाहा, पानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा. ओम ब्रह्मणे नमः.
नमस्कार करा. आरती, आरती वाक्य वाक करा ना.
हे वाच लावणी आरती हे मारतो.
आहे. हा बरं, ठेवा तोवर ठेवा. हा, परत तुम्ही ठेवा, घ्या हातामध्ये.
हरी सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर रूपी शेंदराची, कंठी झळके माळ कंठी शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित फळा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुन चरणी नुपुरे वाजती घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ तोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर गजवदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. युहे 28 विटेवरी उभा, वामांगी रखुमाई दिश दिव्य शोभा, पुंडलिकाचे भेटी परब्रह्म आले गा, चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राहीच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. तुळशी माळ गळा करते उनकटी, काशे पीतांबर कस्तुरी ललाटी, देव सुरवर नित्य ती भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राहीच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जन येती, चंद्रभागे माझी स्नान जे करती, दर्शन हेळा मात्रे तया होय मुक्ते, केशवाशी नामदेव भावे ओवाळीती. जय देव जय देव जय पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राहीच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा शिविती साधू संत, म्हणून वेधला माझा आरती ज्ञान राजा. लोपले ज्ञान जगी हित नेनती कोणी अवतार पांडुरंग. नाव ठेविले ज्ञानी आरती ज्ञान राजा. महाकैवल्य तेजा शिविती साधू संत. म्हणून वेधला माझा आरती ज्ञान राजा. प्रगट गुहे बोले विश्व ब्रह्मची केले रामा जनार्दनी. पायी मस्तक ठेविले आरती ज्ञान राजा. महाकैवल्य तेजा शिविती साधू संत. म्हणून वेधला माझा आरती ज्ञान राजा. आरती तुकारामा स्वामी सद्गुरु धामा सच्चिदानंद मूर्ती. पाय दाखवे आम्हा आरती तुकारामा. राघवे सागरात पाषाण तारिले तैसे तुकोबाने. अभंग रक्षिले आरती तुकारामा. स्वामी सद्गुरु धामा सच्चिदानंद मूर्ती. पाय दाखवे आम्हा आरती तुकारामा. तुकिता तुलनेशी ब्रह्म तुकाशी आले म्हणून रामेश्वरे. चरणी मस्तक ठेविले आरती तुकारामा. स्वामी सद्गुरु धामा सच्चिदानंद मूर्ती. पाय दाखवे आम्हा आरती तुकारामा. कापूर आहे का? कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितं नमामि. मंदारमाला कुलतालकार्ये कपालमालांकित शेखराय दिगंबराय च दिगंबराय नम शिवाय च नम शिवाय. घालीन लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे. प्रेमे आलिंगिन आनंदे पूजिन भावे ववाळीन म्हणे नामा. त्वमेव माता च पिता त्वमेव त्वमेव बंधु च सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविडं त्वमेव त्वमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा अनुसृतस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेव हरिं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. थोडा. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. ओम यज्ञेन यज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन तेह नाकं महिमान सचन्त यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः. ओम राजाधिराजाय प्रसये साहिने नमो वयं वैश्रवणाय कुर्महे. समे कामान काम कामाय मह्यं कामेश्वरो वैश्रवणो दधातु. कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः. ओम स्वस्ति साम्राज्यं भोजं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्ठ्यं.
राज्यं महाराज्यमाधिपत्यमयं समंत पर्यायिष्यात सार्वभौम सार्वायुष्य अंतादा परार्धात समुद्रपर्यंताया एकदा इति तदप्य श्लोकोऽभिगीतो। मरुत परिवेष्टारो मरुतस्या वसन गृहे अवीक्षितस्य काम प्रेर विश्वे देवा सभासद इति मंत्र पुष्पांजली। ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्। सर्वेत्र सुखेन सन्तु, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःखमाप्नुयात्। ओम सहनावतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै। ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते। पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय। माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय। सेवालाल महाराज की जय।